वळूयात छत्रपती संभाजीनगरकडे. संभाजीनगरच्या ड्रग्ज प्रकरणातील आरोपीला व्हीआयपी वागणूक देणाऱ्यांवर कारवाई होणार आहे. वाळूज एमआयडीसी मधील पोलीस ठाण्यातच आरोपींनी मटणावर ताव मारल्याचा व्हिडिओ समोर आला होता आणि त्यानंतर पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. साजापूरजवळ एक कोटी तेवीस लाखांचे ड्रग्ज पकडलेले होते. मुख्य आरोपी बबन भाईला पोलिसांनी ताब्यात घेतलं, मात्र व्हीआयपी वागणूकही देण्यात आली असा आरोप आहे. अधिक माहिती घेऊयात, मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. मोहसिन, काय हा नेमका प्रकार?
प्रज्ञा, अत्यंत गंभीर हा सगळा प्रकार आहे. काही दोन दिवसांपूर्वी या संभाजीनगरच्या साजापूरमध्ये एनडीपीएस पथकाने जे आहे तर एक कोटीपेक्षा अधिकचं ड्रग्ज पकडलं होतं आणि त्यातील बबनभाई हा मुख्य आरोपी होता, ज्याला ज्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला वाळूज एमआयडीसी पोलीस ठाण्यात ठेवण्यात आलं होतं. मात्र काल रात्री त्याला या ठिकाणी व्हीआयपी ट्रीटमेंट देण्यात आली, त्याच्यासोबत नॉन व्हेजची पार्टी झाली, त्याला बाहेरचं जेवण देण्यात आलं, एका विशेष टेबलवर त्याची सोय सगळी करण्यात आली होती, बाहेरचं जेवण त्याला देण्यात आलं होतं आणि या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ देखील समोर आला आणि त्यानंतर या सगळ्या प्रकरणात पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. सोबतच या सगळ्या प्रकरणात ज्यांच्यावर ही सगळे आरोपी सांभाळण्याची जबाबदारी होती सर्वांना निलंबित करण्याचे देखील आदेश जे आहेत तर प्रवीण पवार यांनी दिलेले आहेत. त्यामुळे ही मोठी कारवाई पोलिसांची आयुक्तांकडून करण्यात आली आहे. मात्र एकीकडे अशा कारवाई करायच्या आणि दुसरीकडे त्याच आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट द्यायची, त्यामुळे या सगळ्या गोष्टींमुळे पोलीस दलावर जे आहे तर पोलीस दलात या सगळ्या गोष्टीची जोरदार चर्चा पाहायला मिळते. आणि या सगळ्या प्रकरणानंतर आता ज्यांच्यावर ह्या आरोपी सांभाळण्याची जबाबदारी होती त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे आणि हा जो व्हीआयपी ट्रीटमेंट आरोपींना दिलाय ते पोलिसांना आता महागात पड महागात पडत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रज्ञा,
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.